धन्यवाद सचिन सर. वेटरपासून तर PSIपर्यंतचा हा प्रवास त्यांनी उलगडून दाखवला. पण स्वतःच्या विचारांवर, स्वतःमध्ये विश्वास जर असेल तर सहज काही साध्य होतं हे सुद्धा त्यांनी सांगितलं आणि या अकादमीबद्दल तुम्हाला माहिती दिली. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात आणि चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य मात्र नक्कीच नाही आणि म्हणून विश्वास ठेवा. तुम्ही मनात साध्य केलेलं ठेवलेलं जे ध्येय आहे ते ध्येय नक्कीच साकार होणार आहे. पुनश्च एकदा या ठिकाणी सर्वांना मी शुभेच्छा देते आणि आभाराचं पुष्प गोवण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करते श्रीयुत वैभव भडके यांना.
धन्यवाद मॅडम. सर्वांना नमस्कार. तर श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित Anant Panjabrao Deshmukh स्पर्धा परीक्षा अकादमी अमरावतीतर्फे आयोजित संवाद या कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे आकर्षण आदित्य साबळे यांना UPSC CAPF assistant कमांडंटपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी आपला वेळ काढून इथे आलेत आणि दिलखुलास प्रश्नाचे उत्तरं दिले आणि त्यामधून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. तसेच माननीय डॉक्टर अमोल महल्ले सर, स्वीकृत सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था, त्यांनी आपला वेळातला वेळ काढून इथे उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर आजच्या मुलाखतकार माननीय डॉक्टर वर्षा देशमुख मॅडम, त्यांनी आपल्या मुलाखतीमधील प्रश्नोत्तराद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांना एक दिशा दिली आणि आदित्यला बोलतं केलं, तर त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. यानंतर इथे उपस्थित विद्यार्थी तसेच आभासी माध्यमाद्वारे काही विद्यार्थी आपल्यासोबत जुडलेले आहेत, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. यानंतर हे जे लाईव्ह सेटअप पॉसिबल करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपल्याशी जोडण्याला ज्यांनी मदत केली या सर्व टीमचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे सचिन इंगडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि काही सूचना केल्या आपल्या संस्थेसाठी, त्यांचेही मी आभार मानतो. आणि सर्वात शेवटी आपल्या संस्थेचे कार्यकारी आणि आपल्या संस्थेचे कार्यकारी आणि कर्मचारी मंडळी यांनी आपापल्या परीने मदत करून हा कार्यक्रम यशस्वी केला, त्यांचेही मी आभार मानतो. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाची सांगता झाली अशी मी जाहीर करतो. धन्यवाद. यानंतर नांदुरकर मॅडम काही बोलतील. सॉरी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नांदुरकर मॅडम यांनी इथे सूत्रसंचालन अतिशय व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे. माफ करा मला, त्याच्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आणि या कार्यक्रमाची सांगता झाली असे मी जाहीर करतो. धन्यवाद.